श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो. मित्र हो, माझी मावस बहीण कोकणात अलिबाग येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात नर्स म्हणून नोकरीस होत्या. त्यांना आलेला हा विचित्र अनुभव व श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने ते संकटातून कसे वाचले हे मी आज आपणास सांगणार आहे. आता माझी मावस बहीण जी होती त्या खानदेशातील एक लहानशा तालुक्यातील रहिवासी होते. त्यांचे मिस्टर म्हणजे माझे मेहुणे पंचायत समितीमध्ये नोकरीस होते अलिबाग येथे. त्यांनीसुद्धा नर्सचा कोर्स केलेला होता, त्यामुळे त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात नर्स म्हणून नोकरी लागली होती. दोघे अलिबाग येथेच नोकरीस होते. त्यांना गावाबाहेर मोकळ्या हवेत राहायची फार आवड होती. त्यांनी गावाबाहेर एक घर भाड्याने घेतले. घरात फक्त दोघेच होते. आता लग्नाला चार पाच वर्षे झाले होते, मूलबाळ काही नव्हते. आता त्यांनी जे घर घेतले ते खूप मोठे, कोलारू व टुमदार होते. घराचे परिसर खूपच सुंदर होता. नारळी, पोफळी, केळीची बाग, काजू, बदाम अशी बरीच झाडे होती. म्हणजे वाडीच म्हणायचं ना, तिकडे वाडी म्हणतात. त्या वाडीमध्ये एक टुमदार कौलारू घरात त्यांनी सामान टाकला. घरमालक साठ वर्षाचे होते. त्यांची मिसेस आणि घरमालक एवढेच तिथं राहत होते. त्यांना लहानपणापासून त्यांची वाडी, वाडीवरती खूप प्रेम, म्हणून दोघं मुलं मुंबईला नोकरीला होते, पण ते त्यांना आवडायचेच नाही मुंबईला. ते तिथं जास्त दिवस राहायचे नाही, बस आपली वाडी सांभाळायची. झाडांवरती वगैरे मस्त बाग बनवली होती त्यांनी. झाडांवरती फार प्रेम असल्यामुळे त्यांनी ठरवलं की बा आपण मुलांकडे काही राहायला जायचे नाही, जोपर्यंत होईल तोपर्यंत आपण इथं सांभाळायचं, बस तिथं राहत होते. आणि आता आपलं वय झालेलं आहे, सोबत पाहिजे ना. आणि बाकीचे घर सर्व दूर दूर, पूर्ण लांब लांब घरं, प्रत्येक घराच्या भोवती बाग, त्याच्यामुळे थोडंसं सोबत होऊन जाते बुवा. गडी माणसं येतात ते सर्व वाडीतलं वगैरे माणसं कामं असले तर गडी माणसं लावून ते कामं करून घ्यायचे, काही त्यांच्याकडून जेवढं होईल तेवढं ते करायचे. अतिशय सुंदर आणि टुमदार घर होते. आजूबाजूची बाग आमच्या मेवण्यांना आणि नर्स त्यांना फार आवडले. त्यांनी लगेच ते घर भाड्याने घेऊन टाकलं. अलिबाग म्हणजे खूपच सुंदर परिसर. कोकण म्हणजे काय स्वर्गच. खूप प्रसन्न असे वातावरण होते. नव्या घरात येऊन त्यांना पाच सहा महिनेच झाले होते.
एके दिवशी त्यांचे मिस्टर बाहेरगावी गेले होते, म्हणजे आमचे मेवणे. आता त्या घरी एकट्याच होत्या. दिवसभर ड्युटी करून संध्याकाळी त्या घरी आल्यात. रात्री लवकर जेवण करून घेतले. घर मालकीनबाई सोबत थोडा गप्पा वगैरे मारल्या व रात्री नऊ वाजताच त्या झोपी गेल्या. सकाळी ड्युटीवर जायचे होते. आज घरात एकटेच राहावे लागणार. त्यांनी दाराची कडी आतून व्यवस्थित लावून घेतली व खिडकीकडे डोके करून झोपी गेल्या पलंगावर. मध्यरात्री त्यांना अचानक जाग आली. कोणीतरी डोक्यावरून हात फिरत होते असं त्यांना भास झाला. त्या एकदम दचकल्या व उठू लागल्या. तेवढ्यात त्यांची वेणी कोणीतरी घट्ट पकडून एकदम खिडकीकडे खेचली. पलंगावर झोपलेल्या होत्या. एवढ्या जोरात वेणी ओढली की त्या डायरेक्ट खिडकीपर्यंत जोरात ओढल्या गेल्यात. त्यांचं डोकं जोरात खिडकीवर आदळलं. त्या क्षणी त्यांनी जीवांच्या आकांताने जोरात किंचाळी मारली. पण ज्या हाताने वेणी पकडून घट्ट पकडली होती त्या हाताने वेणी सोडलीच नाही. खिडकीच्या बाहेर वेणी आणि ताईंचा चेहरा छताकडे होता. त्यांना खिडकीतून कोण वेणी ओढतो ते दिसतच नव्हते. ते मोठमोठ्याने ओरडू लागल्या. डोक्याला खूप जबरदस्त मार लागला होता. पण वेणी इतकी घट्ट पकडून खेचली जात होती, कोण असेल समजतही नव्हतं. आता त्यांनी दोघ हातांनी त्या खिडकीच्या सळ्या पकडून ठेवल्या. जुन्या पद्धतीची खिडकी, सळ्या पकडल्या, वरपाड वरमान करून पाहण्याच्या प्रयत्न कोणी दिसलं नाही. फक्त वेणी कोणी धरले. त्यांनी असे लांब हात केले तर बघितलं तर एकदम दोन केसाळ हात त्यांच्या हाताला लागले. लगेच त्यांनी घाबरून सोडून दिले आणि मोठमोठे ओरडायला लागल्या. डोक्याला जोरात मार लागल्यामुळे जीवांत आका जीवाच्या आकांताने ते ओरडत होते. त्यांचा आवाज ऐकून घरमालक व मालकीनबाई बाहेर आलेत. बाहेरच्या लाईट लावला. आता बाहेरच्या लाईट लावता बरोबर कोणी पण ज्यांनी बी कोणी वेणी धरली असेल त्याने एकदम वेणी सोडून दिली. ताई घाबरून एकदम पलंगावर उठून बसल्या. ओ बापरे, खिडकीकडे बघितलं कोणीच नाही. बाहेर लाईट चालू होता. घरमालक मालकीनबाई आल्या, जोरजोरात दरवाजा ठोठवलं. ताई काय झालं, ताई काय झालं? यांनी उठल्या तसेच घाबरत. त्यांनी दरवाजा उघडा सांगितलं, बा असं असं झालं. आता घरमालक आजूबाजूला बघितलं, परिसरात संपूर्ण झाडी, का सांगता तो झाडीच्या अंधारात काय समजत नव्हतं. आता यांनी घरमालकाला सांगितलं की व खिडकीतून कोणीतरी वेणी माझी वेणी ओढली, पण दिसलेच नाही. मालकाने सर्व परिसर आजूबाजूला पाहिला. त्यांना वाटलं चोर असेल, पण चोर असं कशाला करील? झोपलेल्या माणसाला तो उलट तो जागा करणार कशाला? आणि त्यांना वाटले नाही कोणीतरी चावट व्यक्ती असेल, मी एकटी घरी पाहून माझे नावे घेतले असेल. आता ताई एकदम घाबरले होते, त्यांना घाम सुटला होता, अंगावर शहारे आले होते. घरमालक म्हणाले आतापर्यंत असे झालेच नाही, कोणी गुंड वगैरे आला असेल. आता तुम्ही असं करायचं, खिडकी वगैरे लावूनच घ्यायचं. त्यांच्या डोक्याला बराच मार लागला होता. मग मालकीनबाई ताईसोबत घरातच झोपल्या. त्या म्हणाल्या ठीक आहे, आज रात्रभर तुम्ही एकट्याच आहेत, मी तुझ्यासोबत झोपते. आणि घरमालक निघून गेले. बाहेरच्या लाईट मात्र चालूच ठेवला त्यांनी. शेजारीच घरमालक राहत होते. म्हणजे एकाच मोठं कौलारू वरचं दोन भाग होते. एका भागात एक लहानसं भाग होता, तिथं ताईंना ते भाड्याने दिलं होतं. आणि बराचसा मोठा भाग होता, त्याच्यामध्ये बागकामाचे साहित्य, त्यांचे बराच सामान होता आणि घरमालक राहत होते.
घरमालक घरी निघून गेले. घरमालकीनबाई सोबत होते तरी त्यांना रात्रभर झोप आली. त्यांनी घरातला लाईट चालू ठेवला आणि गप्पा मारत बसले. काय करावं, कोण असेल तो गुंड मवाली, जाऊ असो जो असेल तो. दुसऱ्या दिवशी सकाळी नर्सताईंचे मिस्टर आमचे मेवणे गावावरून आले. त्यांना यांनी त्यांना सांगितलं की रात्री असं असं झालं, त्यांच्या विश्वास बसला नाही, कोणीतरी गुंड असेल झाले. असेच पंधरा दिवसांनी परत गोष्ट. आता त्या दिवसापासून खिडकीसमोर ताई झोपायच्या नाही आणि खिडक्या तर उघडच ठेवावं लागायचं. मग ताई असे थोडेसे दूर पलंगावर झोपले आणि मुद्दाम खिडकीसमोर मिस्टर झोपलेत, म्हणजे आमचे मेवणे. ते म्हणायचे नाही मी खिडकीसमोरच झोपतो, म्हणजे कोणी गुंड मवाली आला तर मला लगेच दिसेल आणि मी खिडकीकडे पाय करून झोपतो. खिडकीकडे पाय करून ते पलंगावर झोपले. असे पंधरा दिवस निघून गेले, पण कोणी गुंड येत नव्हता. पण त्यांनी मात्र सांग ठरवलं होतं की जो गुंड आणील मी त्याला लगेच पाहिल आणि पकडेल. बाहेरच्या लाईट चालूच ठेवला. एके दिवशी काय झालं, मध्यरात्री त्यांना जाग आली. खिडकीत काळी आकृती उभी होती, त्यांना दिसली. त्यांना वाटले हाच तो गुंड, बघूया काय करतो ती. ती आकृती खिडकीच्या अगदी जवळ आली व दोन्ही हात सळीतून आत टाकले आणि आमचे मेवणे सावध झालेत, सावध होतेच. आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी आमच्या मेवण्याचे दोन्ही पाय घट्ट पकडले. थंडगार हात आणि केसाळ हात. घरात मंद झिरो लाईट चालू होता आणि बाहेर काळ्या आकृतीचा चेहरा नीट दिसत नव्हता. उजेड जरी असला तरी तो खिडकीजवळ चेहरा आल्यामुळे तो नीट दिसत नव्हता. पूर्ण काळासर चेहरा, डोळे मात्र लाल भडक चमकत होते. त्यांनी दुसऱ्या क्षणी मेवण्याचे दोन्ही पाय पकडले आणि यांच्या अंगावर एकदम शहारे आले, कारण हा थंडगार होते. आता मेवण्याने उठण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी इतक्या जोरात पाय खेचले, डायरेक्ट दोघं सळ्यांच्यामधून त्यांचे बाहेर पाय. त्यांनी फटकन गंज धरून घेतले, तर जोरात मार बसला असता. आणि काय मोठमोठे ओरडू लागले, कोणी कोणी, सोड सोड, चोर चोर, गुंड. पण तो जी काळी आकृती त्यांनी इतके घट्ट पाय पकडले होते आणि यांनी एकदम घाबरले, बापरे हा कोणी एकदम पैलवान व्यक्ती वाटतोय, मोठमोठे आहे त्यांच्या त्यांच्या आरोडा त्यांचा आवाज ऐकून आता त्या आवाजाने नर्सताई उठल्यात. बघता तो बापरे आपले मिस्टर असे काय करतात, खिडकी धरून मोठमोठे ओरडताय, पाय बाहेर. ते खिडकीजवळ आल्याने बघितलं, त्यांनी पाहिलं बापरे बाहेर भयानक काळी आकृती, लाल भडक डोळे चमकत होते, चेहऱ्यावर मात्र बाहेरच्या लाईटाचे उजेड पडतच नव्हता आणि त्याचं तोंड नेमकी खिडकीकडे होतं, काही समजत नाही की कोण आहे. मग ताई बी मोठमोठ्याने किंचाळा किंचाळ्या मारायला लागल्यात, एकदम घाबरल्या. दोघांच्या अंगाला एकदम दरदरून घाम सुटला. त्यांच्या आरोडा ऐकून घरमालक आलेत. दरवाजा ठोक, तोपर्यंत ती आकृती गायब झाली. मग त्यांनी दरवाजा ठोकला, यांनी पटकन दरवाजा उघडला, बाहेर आली. इकडे तिकडे संपूर्ण परिसर बघितला. आमचे मेवण्याने सुद्धा हातात काठी घेतली, आजूबाजूला परिसर पाहिला. पण बऱ्याच दाट झाडी, केळीची बाग होती बाजूला, केळीच्या बागेत घुसला असेल तर नको, गुंड असेल तर जाऊ द्या. मग परत आले, घरात बसून राहिले. घरमालक मालकीनबाई रात्रीचे आता दोन अडीच वाजले होते त्यावेळेला. तसेच ते रात्रभर तिथं बसून गप्पा मारत बसले. काय करणार.
इलाज नव्हता. घरमालकही म्हणायचे की आजपर्यंत असं कोणी गुंड मवाली आलाच नाही आणि मवाली बी असेल तर ते ताईंचं वेणी उडली, तुमचे पाय कशाला उडील, जाऊ द्या जे असेल ते. मग मेवण्यांना मात्र पक्कं ठरलं की नाही, कोणतरी गुंड आहे आणि मुद्दाम आमच्या मागे लागलेला आहे. झालं असेच. मग ती रात्र तशीच निघून गेली. त्यानंतर मात्र ताईंना व मिस्टरांना घरात काळी आकृती फिरताना दिसली. ते मोठ्याने ओरडताच ती आकृती गायब झाली. मग घरमालकांना सांगितले. घरमालकाने सांगितले की ते चोर नाही, कुणीतरी तुमच्यावर मागे भूत सोडलेलं आहे. पण आता आमचे मेव्हणे आणि ताई यांना देवधर्म पूजापाठ यावर विश्वासच नव्हता. त्यांचे एकच म्हणणं होतं की देव नसतो, भूत नसतो, काहीच नसतो. अहो मंदिरात तुम्ही एवढी गर्दी करता, रांगा लावता, तासनतास वाया घालवता, तेवढ्या त्याच्यापेक्षा लायब्ररीत वेळ घालवा, अभ्यास करा, परीक्षा द्या. बघा आम्ही तर अभ्यास करून परीक्षा देऊन तर सर्व्हिसला लागलो, दोघ दोघंजण सर्व्हिसला लागलो, देवाने थोडीच आम्हाला लावला. बस त्यांच्या देवावरती कधीच विश्वास नव्हता. त्यांचे एकच म्हणणं, हे मंदिर वगैरे सर्व बंद करायला पाहिजे, भूत नसतो ना देव नसतो. ते ऐकायला तयार नव्हते. घरमालकाने त्यांना विचारलं की तुमच्या घरात देव वगैरे आहे का? त्यांनी नाही सांगितलं की आमचं आम्ही मानतच नाही, कशाला देव आणि भूत काहीच नसतो. घरमालक म्हणाले कोणीतरी तुमच्या मागे भूत सोडलं आहे, पण तुम्ही पूजापाठ करीत जा. अरे तुमच्या घरात देव पण दिसत नाही, फोटो नाही, काही नाही, काही नाही, तुम्ही पूजापाठच करत नाही का? यांचे विश्वास नव्हता, त्याच्यामुळे ते मानायला तयारच नव्हते. ते म्हणायचे ठीक नाही, आमचा विश्वासच नाही, देव नसतो, भूत नसतो, काहीच नसतो, सर्व हे थोतांडे, तो जो आहे तो चोर आहे, गुंड आहे, तो मुद्दाम आमचा त्रास घेतोय, आम्हाला त्रास देतोय, मुद्दाम आम्हाला आमच्यावरती हमला करतोय. घरमालक म्हणाले तुम्ही पूजापाठ करीत जा, घरात गुरुदत्तांचा फोटो लावला, देव आले तर तर तुमच्या घरातलं ही भूतबाधा निघून जाईल. हे म्हणायचे नाही नाही, भूतबाधा काही नाही. ते केले. घरमालकाने खूप सांगितले की तुम्ही पूजापाठ करा, मी गुरुदत्ताच्या भक्त द भक्त आहे, आमच्या घरात दत्ताची पूजा अशा नियमित होते, शेजारीच मी राहतो, आमचंच हे घर आहे, आमच्या घरात कसं कोणी भूत येत नाही आणि तुमच्याच घरात कसं? मग हे म्हणायचे असं तुम्ही जर म्हणत असाल तर खरंच तसंच आहे, हे घर तुमचं भूताट झपाटलेलं घर आहे, भूताटकीने झपाटलेलं घर आहे म्हणून तुम्ही ते भाड्याने देतात. हे म्हणत तुम्ही भूत वगैरे मानत नाही, मग तुम्ही कसं काय असं म्हणतात? अहो मग तसंच, मग आता तुमच्या विश्वास आहे म्हणून मी झपाटलेलं घर म्हणणार, नाहीतर तो झपाटलेलं इथं भूत वगैरे काहीच नाही, तो गुंड आहे, मवाली आहे कोणतरी. असो, तुमच्या जे देवावर विश्वास असेल तर नक्कीच एक तुमचं घर झपाटलेलं आहे. देव मानतात, तुम्ही भूत मानणारच. घरमालक काय बोलणार? घरमालकाने खूप सांगितलं तसं नाही आहे, आमचं घर झपाटलेलं आहे आणि असं जर घ घर झपाटलेलं आहे ते ते आता तुम्ही आल्यानंतर झालं. हे जर सर्वांना माहीत पडलं तर आम्हाला भाडेकरी मिळणार नाही, आम्हाला कोणी सोबत मिळणारच नाही, असं कसं करतात? नाही नाही, तुम्ही देवाचा फोटो आणा, दत्तांचा फोटो आणा, बघा सर्व चाललं जाईल. पण यांनी अजिबात लक्ष दिलं नाही, नर्सताईंनी बी नर्स दिलं नाही, मिस्टरांनी बी लक्ष दिलं नाही, दोघांनी दुर्लक्ष केले.
त्यांचे म्हणणे नाही, तो चोर की गुंडच आहे. परंतु ते खरं असलं तरी त्यांना एक शंका होती की तो घरात कुठून येतो, नक्कीच चोर वाट असेल की कुठंतरी त्याला माहिती असेल, कुठून पटकन घुसायचं आणि बाहेर निघायचं. एक दरवाजा तर एकच आहे, दोन खोल्या आहे, नाही त्याला खिडकी वगैरे कुठून तरी त्याला मार्ग माहीत असेल आणि तो गुंडच आहे, तो घरात अचानक कसं काय येतो आणि गायब होऊन जातो. आम्ही उ आम्ही आरडाओरड करायला लागलाच, आरडाओरड करताच तो लगेच गायब होऊन जातो. असेच काही दिवस गेले. एकदा काय आलं, नर्सताई गावी गेल्या होत्या व त्यांचे मिस्टर म्हणजे आमचे मेहुणे एकटेच घरी होते. त्या दिवशी अमावस्या होती. मध्यरात्री त्यांना जाग आली, घरात कोणीतरी फिरतो आहे. त्यांना एकदम आठवले की आपण एकटेच आहोत, पत्नी तर गावाला गेली आहे, कोण असेल म्हणून उठून पाहू लागले. आणि उठून पाहता तर समोर झिरो लाईटच्या प्रकाशात काळी आकृती त्यांना दिसली. यांनी एकदम मोठ्याने ओरडले, कोण आहे कोण आहे? पण यावेळेस ती आकृती गायब झाली नाही की पळाली पण नाही त्यांच्या आवाजाने. त्यांनी त्या आकृतीने डायरेक्ट त्यांच्या अंगावर झडप घातली. पलंगावरच त्यांच्या छातीवर कुदून बसली व दोघांची झटापट सुरू झाली. आता मिस्टरांना समजलं की हा माणूस नाही, बापरे काय अफाट ताकदीचा मानव, शक्यच नाही, बापरे ही अफाट अमानवी ताकद दिसते. चेहरा एकदम भेसूर दिसत होता. झिरो लाईटचा प्रकाश होता तरी ते आकृतीचा चेहरा नेमका चेहऱ्यावर नेमका अंधार होता, त्याच्यामुळे दिसत फक्त डोळे चमकत होते. त्याकरून त्यांचा त्यांच्याशी झटापट सुरू केली. त्यांच्या छातीवर कुदून बसले. त्यांनी जबरदस्त एवढं वजन, बापरे, ते एकदम घाबरले. आता त्यांना शंका आली की नाही नाही, ही चोर नाही की गुंड नाही, हे काहीतरी भयानक आहे. त्यांनी खूप त्याला दूर फेकण्याचा प्रयत्न केला, पण ती थोडीशी हलत नव्हती. आणि अचानक त्या आकृतीने हे एकदम जबडा उघडला, लाल भडक जबडा, जीभ यांना चमकली आणि फटकन यांच्या मानगुट धरली आणि जोरात चावा घ्यायला लागले. आता कसं तरी मोठमोठ्याने ओरडायला लागले. आता जोरजोरात जोरात चावा घेतल्यामुळे ते मोठ्याने जीवाच्या आकांताने ओरडले. त्यांच्या किंकड्या ऐकून घरमालक व आजी पटकन बाहेर आल्यात. लाईट लावलाच होता, त्यांनी दरवाजा जोरजोरात ठोठावला. दारात ठोठवण्याचा आवाज ऐकताच ती आकृती एकदम उठली आणि अदृश्य झाली. मेहुणे एकदम दचकले, ओ बापरे, आपण ज्याला चोर समजतोय चोर नाही, काहीतरी भयानक आहे. ते पटकन उठले, दरवाजा उघडला. त्यांचं संपूर्ण अंग ओरबडलेलं होतं, कपडे फाटलेले होते, गळ्यातून रक्त येत होतं. घरमालक, अहो काय झालं तुम्हाला? मग यांनी सांगितलं की त्या आकृतीने डायरेक्ट माझ्या जबडा हे केला, तुम्ही जर आता दोन मिनटं एक मिनिटसुद्धा उशीर आले असते तर मी गेलोच असतो. मेहुणे एकदम थरथर कापत होते, घाम सुटला होता त्यांना. घरमालकी त्यांना हात धरून पलंगावर परत बसवलं. बघा घाबरू नका, जे गेला अशी जे काही भूत वगैरे होतं ते पळून गेलेलं आहे आणि मी तुम्हाला आधीपासून सांगत होतो की तुमच्या मागे कोणीतरी एक पिशाच सोडलेलं आहे आणि ते तुमच्या नायनाट करील.
तुम्ही विश्वास ठेवायला तयारच नाही. आता तर खात्री झाली ना खरंच. आमच्या मेवण्यांना म्हणजे नर्सताईंच्या मिस्टरांना आता खात्री झाली की नाही, हे चोर वगैरे नाही, हे भयानक आकृती आहे, भयानक म्हणजे हे भूतच आहे, यांना पूर्ण खात्री झाली. आता रात्रीचे दोन वाजले होते. घरमालक व आजींनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता इथे एकटे झोपू नका, चला आमच्या घरी. ते त्यांना त्यांच्या घरी घेऊन गेले. कारण ताई गावाला गेल्या, तर घराला बाहेरून कुलूप लावून घेतलं आणि मस्त त्यांच्या घरी रात्रभर त्यांना झोप झाली. रात्रभर ते गप्पा मारत बसले. त्यांना खात्री झाली की भूताटकीच आहे, कारण त्या आकृतीची ताकद एवढी अफाट होती की त्यांना पलंगावरून त्यांना उठतासुद्धा येत नव्हतं. ते म्हणाले, खरंच अण्णा, घरमालकांना ते अण्णा म्हणायचे, अण्णा खरंच तुम्ही आले नसते, एक मिनिट उशीर झाला असता तर मी मेलोच असतो, माझे प्रेतच तुम्हाला सापडलं असतं. घरमालक म्हणाले, हे बघा, तुम्ही काही घाबरू नका, माझं घर झपाटलेलं नाही, मी आधीपासून तुम्हाला सांगत होतो, माझं घर झपाटलेलं नाही. तुमची गोष्ट तुम्ही कुठे विश्वास ठेवता? अहो तुम्ही देवधर्म करा, पूजापाठ करा, काहीच होणार नाही. आमच्या नर्सताई गावावरून परत आल्या, त्यांना मग मेवण्याने सांगितलं की बुवा असं असं झालं आणि आपण म्हणतो ते मग घर बदलवायचं का? घरमालकांना तुम्ही बदलू नका, काही घाबरू नका, तुम्ही फक्त गुरुदत्तांचा फोटो आणा, घरात देव आणा, दोन चार तरी देव आणा आणि रोज पूजापाठ सुरू करा. आता या दोघांना पूजापाठ माहितीच नव्हतं, त्यांची विश्वासच नव्हता ना. घरमालकांच्या सल्ल्यानुसार मग मेवण्यांनी आणि त्यांनी असं ठरवलं, चला आजपासून आपण पूजापाठ सुरू करू. मग घरमालक त्यांच्यासोबत गेले. आता ते साठीचे वर गृहस्थ होते, परंतु त्यांच्या देवावरती खूप विश्वास होता. त्यांनी एक छानपैकी गुरुदत्तांचा फोटो घेतला, दोन चार देव घेतले, घरात आणले. बस त्या दिवशी पूजापाठ. आता पूजापाठ कशी करा या दोघांना माहीत नव्हतं. मग घरमालकानेच त्यांना पूजापाठ वगैरे सर्व शिकवलं. मीच स्वतः करीत, माझ्याप्रमाणे तुम्ही करा बस. त्या दिवसापासून दोन्ही टाईम पूजापाठ, आरती, दत्तांची दत्त महाराजांची आरती वगैरे सुरू झाली. आता संपूर्ण पूजापाठ घरमालकाने यांना शिकवून दिली. आता यांनी ठरवलं की इतकं सुंदर घर आहे, आजूबाजूचा सुंदर परिसर, कोलारू घर, टुमदार, असं त्यांना फार आवडायचं. आणि हे घर सोडून द्यायला त्यांच्या जीव पण होत नव्हता. घरमालकसुद्धा म्हणायचे की तुम्ही जाऊ नका, परमेश्वर आला म्हणजे तुमच्या खोलीत जे काही भूताटकी असेल ती सर्व पळून जाईल आणि तुमच्यासारखे चांगले लोक आहेत बुवा, मला साथ आहे. मग यांनाही वाटलं एवढं सुंदर परिसर सोडून आता काही जायचे नाही आणि शेजारी आपले घरमालक म्हणजे आजोबा आणि आजीच आहेत, चला आपण इथं राहू. मग त्यांनी पूजापाठ सुरू केली. आठ पंधरा दिवस झाले, पण काही त्यांना अनुभव आला नाही. घरात कोणी सासूल नाही, चालण्याचा आवाज नाही, काहीच नाही. आणि त्यांनी विचार केला की हे घर सोडलं आहे आणि दुसरीकडे पण असाच अनुभव आला तर. घरमालक म्हणाले, आम्ही दोघेच घरात असतो, येथे बाकीचे सर्व घरे दूर दूर आहेत, सर्वांच्या घराभोवती भरपूर झाडी वगैरे आहेत, आम्हाला सोबत होई म्हणून आम्ही पण घर भाड्याने देतो.
झपाटलेले घर म्हणून सर्वांना माहीत झाले तर आम्हाला भाडेकरी भेटणारच नाही झाले. त्यांना यांना पण ते सुंदर घर व परिसर सोडण्याची इच्छा झालीच नाही. मग नियमितपणे त्यांनी पूजापाठ सुरू झाली. मात्र त्यांना ती आकृती त्यानंतर ती आकृती कधी दिसली नाही व त्याने हमला काय, ती आकृती दिसली नाही तर हमला काय करणार. मात्र एवढे नक्की चांगली गोष्ट झाली की आमचे ताई आणि मिस्टर म्हणजे आमचे मेहुणे यांच्या परमेश्वरावर विश्वास बसला. भूतं खेत असता हे पण विश्वास बसला आणि त्यांना अनुभव आला. तर मालक अण्णा म्हणाले, हे बघा, जे ज्या ठिकाणी परमेश्वर आहे, ज्या ठिकाणी नियमित पूजापाठ होते तिथे भूत पळून जातात, तिथं भूत राहतच नाही. आणि यांना खरंच प्रत्यक्ष अनुभव आला आणि त्यांनी खूप आभार मानले, घरमालकाचे खूप आभार मानले की तुम्ही आम्हाला खूप चांगला मार्ग सांगितला. आणि दत्त महाराज गुरु श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने त्यांना काहीही त्रास झाला नाही. ती तिथं पाच सहा वर्षे राहिले. ज्यावेळेला त्यांची बदली झाली अलिबागवरून त्याच वेळेला त्यांनी ते घर सोडलं. तोपर्यंत ते आनंदाने तिथं राहिले आणि त्यांना पूर्ण धार्मिक बनून गेले. आणि फार ही गोष्ट फार चांगली झाली. काही गोष्टी घडतात, वाईट अनुभव येतो, पण तो खरंच चांगल्यासाठीच असतो, हे मात्र खरं आहे. श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेमुळे त्यांना फार मोठं संकट त्यांच्यावरचे टळले आणि ते सुखाने अगदी आनंदात तिथं राहिलेत. आणि ज्या ठिकाणी परमेश्वर आहे त्या ठिकाणी भूत राहतच नाही, भूत पळूनच जातो. भूताला तिथं राहण्याचा अधिकार नाही आणि भूत जिथं परमेश्वर आहे तिथं भूत राहत नाही. ते श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेमुळे आपल्यावरचं संकट टळलं आणि भविष्यात बी आता आपल्यावर संकट येणारच नाही यांची पूर्ण खात्री झाली. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.